नमस्कार, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. अधिक मासात वेगवेगळ्या प्रकारच्या वाती या भगवान श्री हरिविष्णूंपुढे लावल्या जातात. त्यातलाच एक प्रकार म्हणजे मंजुळवात. अगदी तुळशीच्या मंजिरीसारखी ही वात असते, म्हणूनच हिला मंजुळवात म्हणतात. आणि ही वात कशी बनवायची ती पाहूया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. अधिक मासात लावणारी मंजुळवात कशी बनवायची
त्यासाठी इथे मी सरक्यांचा कापूस निवडून पिंजून घेतलेला आहे, दूध आणि आपल्याला लागणार आहे फुलवाती. तर आपल्याला 11 फुलवाती लागतील. आता आपल्याला फुलवाती बऱ्याच जणांना येत असतील, पण ज्यांना नाही येत असतील त्यांना मी एक फुलवात बनवून दाखवते. हे बघा, थोडासा कापूस घ्यायचा, अशा प्रकारे मोकळा करून घ्यायचा आणि हे जे एक बोट आहे हे अशा प्रकारे मध्यभागी ठेवायचं आणि त्याला अशा प्रकारे चारी पदर एकत्र करायचे, थोडासा दुधाचा हात लावायचा आणि अशा प्रकारे पीळ द्यायचा. आता
थोडा अजून कापूस लावू, व्यवस्थित पीळ देऊ, गरज पडल्यास दुधाचा हात लावावा. या प्रकारे फुलवात तयार आहे. अशा आपल्याला 11 फुलवाती तयार करून घ्यायच्या आहे आणि या 11 फुलवाती तयार करून घेतल्या आहे.
आणि ह्या 11 फुलवाती तयार करून घेतल्यानंतर सुरुवात करायची आहे मंजुळवात बनवायला. आता बघूया मंजुळवात कशी बनवायची. सुरुवातीला आपल्याला 3 फुलवाती घ्यायच्या आहेत
आणि त्या एकमेकांना जोडून घ्यायच्या. थोडासा कापूस लावायचा, दुधाचा हात लावायचा, व्यवस्थित पीळ द्यायचा. हे बघा, अशा प्रकारे हे तयार होतं.
याच प्रकारे पुन्हा आपण 2 फुलवाती घेऊ, एक आपण ह्या बाजूने ठेवू अशा प्रकारे आणि एक अशा प्रकारे ह्या बाजूने ठेवू.
थोडासा कापूस घ्यायचा, पीळ द्यायचा, दुधाचा हात लावायचा, मात्र पीळ छान दिला गेला पाहिजे. गरज पडल्यास थोडासा कापूस लावून त्याला दुधाचा हात लावून वात एकसारखी करावी. या प्रकारे एक एक फुलवात जोडत जायची. थोडासा कापूस लावू, व्यवस्थित पीळ देऊ,
थोडासा दुधाचा हात लावायचा आणि व्यवस्थित पीळ द्यायचा.
पुन्हा 2 वाती लावू,
थोडासा कापूस घ्यायचा,
पीळ द्यायचा, थोडासा दुधाचा हात लावायचा आणि पुन्हा व्यवस्थित पीळ द्यायचा.
पुन्हा या ज्या 2 वाती आहे ह्याच प्रकारे आपण ह्यासुद्धा लावून घेऊ. असा कापूस घेऊ
आणि व्यवस्थित पीळ देऊ. या प्रकारे छोटासा कापसाचा तुकडा घ्यायचा आणि व्यवस्थित घट्ट पीळ द्यायचा, म्हणजे वात पक्की होते. आता या पण अशाच प्रकारे लावून घेऊ. या प्रकारे हा छोटासा कापसाचा तुकडा घ्यायचा, तो गोल फिरवायचा, दुधाचा हात लावायचा आणि थोडासा कापसाचा तुकडा घेऊन वात घट्ट पीळ देऊन वात पक्की करायची.
या प्रकारे आपली मंजुळवात बनून तयार होईल. 11 फुलवातींची एक याप्रमाणे जर 3 मंजुळवाती जर तुम्ही बनवल्या, त्या भगवान श्री हरी विष्णू पुढे लावल्या तर 33 वाती लावल्याचं पुण्य तुमच्या पदरात पडते असं सांगितले आहे.
तर मंजुळवात भिजवण्यासाठी मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे. हे आपण गरम करून घेणार आहोत.
तर या अधिक मासामध्ये मंजुळवात नक्की बनवा आणि भगवान श्री हरी विष्णूंपुढे नक्की लावा. वात लावताना हळद कुंकू लावून पूजा करायची, त्यानंतर तुपात भिजवायची आणि मग प्रज्वलित करायची. अशा पद्धतीने ही वात लावायची आहे. हे बघा, हे खाली ठेवायचं आणि वातीचे टोक प्रज्वलित करायचे आहे आणि भगवान श्री हरिविष्णू यांना ओवाळायची आहे. तर या अधिक मासामध्ये मंजुळवात नक्की बनवा. तर आहे ना एकदम सोपी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.